गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर या कडुनिंबाच्या झाडावर ना मधुमक्खीचा छत्ता आहे. तर मी मागेही तुम्हाला दाखवलेला होता आणि आता तो खूप मोठा झालेला आहे. आणि अधूनमधून म्हणजे आता एवढ्यात तर रोजच म्हटलं तरी चालेल. तर रात्रीच्या वेळेस ना खूप साऱ्या माशा अशा उडून येतात आणि या पोर्चमध्ये ना वरच्या भागाला म्हणजे स्लॅबला तिथे असतात त्या. आणि सकाळच्या वेळी पाहिलं ना तर या मेलेल्या असतात. माहीत नाही असं का बरं होत आहे. तर मध्यंतरी एखादी माशी वगैरे दिसायची, मात्र आता तर कमीत कमी 15-20 अशा माशा दिसतात रात्रीच्या वेळी. आणि मग सकाळी पाहिलं तर त्या ना इथे मेलेल्या असतात. सायंकाळच्या वेळी त्या जेव्हा फिरत असतात ना इथे पोर्चमध्ये, तेव्हा दारं खिडक्या सहसा मला बंदच कराव्या लागतात, म्हणजे भीती वाटते आतमध्ये वगैरे आल्या वगैरे. तसं तर अजूनपर्यंत म्हणजे कधी अशा जवळ वगैरे नाही आलेल्या आहेत त्या, अशा दूरदूरच फिरतात. मात्र त्यांचा जो काटा असतो म्हणजे डंख ज्याला म्हणतात ते पाहूनच घाबरल्यासारखं वाटते, चांगला जाडा असतो. आणि मी असंही ऐकलेलं आहे की त्याचा जो डंख आहे म्हणजे मधमाशी जेव्हा चावते ती तर म्हणजे ही भयंकर डेंजर असते म्हणून, कारण ते आग्यामोर आहे ती जी माशी आहे ती. आणि चक्क म्हणजे त्याच्याने कधी कधी बेहोश होतात कोणी, चांगलं सुजून जातं, म्हणजे त्याच्यामुळे ना थोडीशी भीतीच वाटते तिची. आणि या माशा घालवण्यासाठी तुमच्याकडे जर काही सजेशन असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आधी दारामध्ये जी रांगोळी वगैरे होती ना तर ती आधी उचलून घेतली मी कचरा उचलण्याच्या सुपलीमध्ये, कारण ती झाडत वगैरे नेली तर सगळं तिथे ना ते पांढरं पांढरं होऊन जातं रांगोळीचं. म्हणून मी आधी ते रांगोळी वगैरे उचलून नंतरच मग झाडू वगैरे मारत असते. तर ते झाडू वगैरे मारून घेतला. नंतर मग हॉलची Cleaning वगैरे करायची होती, तर आधी कार्पेट वगैरे उचलून ते झटकून वगैरे घडी करून बाजूला ठेवून दिलं मी. आणि आता सक्षमही ट्युशनला निघालेला होता. आणि आज अपेक्षा जरा लवकर गेलेली होती शाळेत, तर यांच्यासोबतच गेलेली होती ती. आणि आता सक्षमही निघालेला आहे ट्युशनला जाण्याकरिता. तर अपेक्षा आधीच गेलेली होती, त्यामुळे मग तो आस्ताला घेऊन गेला. आणि नंतर मग मी घरातली झाडझूड वगैरे करायला घेतली. तर झाड झटक वगैरे जे काही ते सगळं झालं होतं माझं. सोफ्यावरचं जे काही कवर वगैरे आहे ते वगैरे सगळं झटकून घेतलं होतं मी. त्यानंतर मग झाडझूड वगैरे करायला घेतली.
आणि सगळी झाडझूड वगैरे करायला घेतली. त्यानंतर मग फरशी वगैरे पुसायला घेतली. तर दिवसातनं कितीही वेळा घर झाडा, मात्र जोपर्यंत आपण फरशी पुसत नाही तोपर्यंत घर अगदी नीटनेटकं स्वच्छ अजिबात वाटतच नाही. कारण कितीही झाडलं तरी फरशी पुसताना ना काही ना काही कचरा हा येतच असतो त्याच्यामध्ये. त्यामुळे फरशी पुसल्याशिवाय अजिबात घर ना असं स्वच्छ झाल्यासारखं, नीटनेटकं म्हणजे सगळी Cleaning झाल्यासारखी ना अजिबात वाटत नाही. आणि मग माझ्या लहान जाऊची आई आणि तिची आत्या आलेली होती. तर थोडा वेळ मग त्यांच्यासोबतच बोलत बसली, कारण थोड्या वेळाने जाणार होते ते. तर मग त्यांच्यासाठी थोडा नाश्ता वगैरे बनवला होता मी, उपमा चहा वगैरे. मात्र तेवढं मग मी शूट काही घेतलं नाही, कारण कुणी आलं वगैरे की त्यांनाही थोडासा आपल्याला वेळ द्यावा लागतो आणि सगळेच कॅमेऱ्यासमोर कम्फर्टेबल नसतात. त्यामुळे मी जास्त काही घेतलं नाही, थोडीशीच क्लिप घेतली. तर आवाजात जरा फरक जाणवत असेल तुम्हाला माझ्या, थोडा जड आवाज येतोय, कारण जरा सर्दी वगैरे झालेली आहे मला, त्याच्यामुळे थोडा आवाजात फरक पडलेला आहे. आणि मग Cleaning वगैरे सगळं आटपल्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली होती. त्यानंतर मग पूजा वगैरे करायला घेतली. आणि आज मी तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे, जी की म्हणजे माझ्यासाठी तरी आनंदाचीच गोष्ट आहे. तर ते पुढे व्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला, त्यामुळे Vlog स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर माझी देवपूजा वगैरे सगळं करून झालं आणि देवपूजा वगैरे झाली की छान ना घरामध्ये असं प्रसन्न वाटत असतं. त्याचप्रमाणे मनालाही अगदी प्रसन्न वाटत असतं सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर. तर देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर मग मी आता इथे स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर भाजीमध्ये मला आज वांग्याची भाजी करायची होती. तर त्यामध्ये कांदा, अद्रक, लसण, टमाटरची पेस्ट वगैरे टाकूनच भाजी अगदी साधी केलेली आहे. त्यानंतर चपात्या, भात वगैरे सगळं करून घेतलं होतं मी. आणि वांग्याची भाजी ना मुलांना हा विशेष काही आवडत नाही माझ्याकडे, म्हणजे खात नाही अशातला भाग नाही, खातात ते, पण विशेष अशी त्यांना आवडत नाही. मात्र आम्हा दोघांनाही आवडते. आणि आता हिवाळ्यामध्ये तर प्रत्येक कुठल्याही भाजीचं असो, सगळ्याच गोष्टीला खूप छान अशी चव असते. तर छान अशी भाजी, पोळी, भात वगैरे सगळा स्वयंपाक माझा झाला होता. त्यानंतर ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला. त्यानंतर मला ना तेवढ्यात एका पक्ष्याचा आवाज आला म्हणून मी बाहेर बघायला आली. तर ह्या जांभळाच्या झाडावर ना इथे म्हणजे कोकिळेसारखा आवाज येत होता या पक्ष्याचा, आणि दिसायलाही जरा कोकिळेसारखीच होती, मात्र ती कोकिळा नव्हती, दुसराच कुठला तरी पक्षी होता तो. आणि मग मुलांची फरमाईश आलेली होती की त्यांना काहीतरी चिप्स, पापड वगैरे जे काही असतं तर ते तळून हवं होतं. तर मग तेच सगळं तळायला घेतलं. तर त्यामध्ये चिप्स, साबुदाण्याचे जे पापड वगैरे होते ते थोडे तळले मी. आणि मग म्हटलं चला आता त्याच्यासोबत थोडे शेंगदाणेही तळते, कारण छान वाटतात शेंगदाणे तळलेले कधी कधी खायला. तर म्हटलं आता हे चिप्स वगैरे तळलेले आहेत तर शेंगदाणेही मी थोडेसे तळून घेतले.
कधी कधी असते मुलांचं असं की त्यांना या सगळ्या गोष्टी तळून हव्या असतात, तर त्यांना द्याव्या लागतात, कारण एखाद्या वेळेस त्यांच्या आवडीची भाजी वगैरे नसते, तर मग असं काहीतरी त्यांना सोबत लागत असतं. तर म्हणून मग त्यांना मी ते तळून दिले होते. तसं उपवासाला वगैरे तळतच असते किंवा मग फोडणीचं वरण वगैरे केलं की त्यासोबत देखील मी चिप्स वगैरे पापड वगैरे हे सगळं तळत असते. तर सगळ्यांची जेवणं वगैरे आटपली आता.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. आता मी म्हटलं चला आता व्लॉगचा एंड करायचा आहे, तर त्याआधीच सांगते. तर आत्ताच म्हणजे गुरुवारला माझ्याकडे वॉशिंग मशीन आणलेली आहे आणि तीही ॲटोमॅटिक. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावी. मात्र अजून मी सुरू वगैरे नाही केलेली आहे, कारण डेमो देणारे वगैरे आले होते. मात्र माझ्याकडे अजून ना ती नळाची फिटिंग वगैरे व्हायची आहे, त्यामुळे अजून काही सुरू केलेलं नाही आहे मी. तर आता उद्या वगैरे थोडं ते प्लंबिंगचं काम वगैरे करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग मशीन मग ती स्टार्ट वगैरे करणार मी. तर चला दाखवते मी तुम्हाला कुठली मशीन आणलेली आहे ती.
तर ॲटोमॅटिक आहे ही मशीन आणि 8 kgची आहे. तर गुरुवारलाच आणलेली होती, मात्र ते डेमो देणारे येणार होते, त्याच्यामुळे मग ते काही उघडली वगैरे नव्हती त्याची पॅकिंग वगैरे, त्यांनीच ते सगळी खोलली आणि मग ते डेमो वगैरे दिला होता. मात्र माझ्याकडे अजून जसं की इलेक्ट्रिकची फिटिंग म्हणजे याच्यासाठी बोर्ड वगैरे द्यायचा आहे, परत नळाची फिटिंग वगैरे व्हायची आहे, त्यामुळे त्यांनी असा प्रॅक्टिकल डेमो वगैरे काही दिला नाही. फक्त ते कसं यूज वगैरे करायचं ते सगळं त्यांनी मला सांगितलेलं होतं. तर चला मशीन आल्याने जरा आता हलकं झालं होतं माझं कपडे धुण्याचं काम. तर हीच होती आनंदाची बातमी माझ्यासाठी तरी, आणि आपल्या गृहिणींना ह्या सगळ्या गोष्टीतून आनंद हा मिळतच असतो. तर घरामध्ये एखादी छोटी गोष्ट असो किंवा मोठी गोष्ट असो, कुठलीही वस्तू आली की आपल्याला आनंद हा होतोच आणि व्हायलाच हवा. आणि माझ्यापेक्षा जरा अपेक्षालाच जास्त आनंद झालेला होता. तर चला आता कपडे धुण्याचं जरा काम माझं थोडं हलकं झालेलं होतं आता. तर म्हटलं चला ही आनंदाची बातमी आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबतही शेअर करावी, कारण तुम्हीही माझी एक फॅमिलीच आहात. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास जरूर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.